नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघा आपण गावरानी टोमॅटोचा मस्त असा झणझणीत खरडा बनवणार आहोत. तोंडाला चव नसेल तर अगदी चव आणणारा हा पदार्थ आहे. तर इथे मी हे असे गोलवाले गावरानी टम टोमॅटो असतात ते घेतले आहेत. ह्या थोड्या जाड आकाराच्या मिरच्या घेतल्या आहे. भरपूर असा लसूण लागेल, कोथिंबीर आणि मीठ, थोडंसं तेल लागेल. बस आपल्याला एवढ्याच हा साहित्यामध्ये ठेचा बनवायचा किंवा खरडा बनवायचा आहे. सर्वात आधी आपण हे टोमॅटो या पाण्याने धुवून घेणार आहोत. मिरच्यासुद्धा टाकणार आहोत आपण. आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या मिरच्या या पाण्यामध्ये धुवून घ्यायच्यात. तुमच्याकडे ह्या जाडवाल्या मिरच्या नसतील तर तुम्ही छोट्यावाल्यासुद्धा घेऊ शकता. फक्त मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता टोमॅटो आणि ही मिरची जे धुवून घेतलेली आहे ते आपण या पॅनमध्ये भाजून घेणार आहोत. आता हे भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. या टोमॅटोला ना आपण थोड्या अशा चिरा देऊन घेणार आहोत, म्हणजे लवकर भाजतील आणि आतपर्यंत भाजल्या जातील. बघा इथे थोडं काळजीपूर्वक करायचं. तुम्ही टोमॅटो भाजायला टाकायच्या आधी सुद्धा चिरा देऊ शकता. यावर आता थोडंसं तेल टाकायचं आहे. मध्यम आचेवर हे आपल्याला सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा मिरच्या ह्या भाजलेल्या आहेत. आपण मिरच्या काढून घेणार आहोत. सर्व मिरच्या काढून घ्यायच्या. आता या टोमॅटोमध्ये आपण लसूण टाकणार आहोत. भरपूर असा लसूण टाकायचा, तो सुद्धा याच तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे.
लसूणसुद्धा भाजला आहे, आपण तोही काढून घेणार आहोत. लसूण जास्त नाही भाजून घ्यायचा, अगदी थोडासा तेलामध्ये भाजायचा आहे. आता हे टोमॅटो जे आहे ते आपण असे फोडून घेणार आहोत. हे थोडं काळजीपूर्वक करायचं आहे, नाहीतर हे गरम आहे टोमॅटो. तुम्ही चाकूने सुद्धा हे असे बारीक करून घेऊ शकता. टोमॅटो परत थोडा वेळ भाजू द्यायचे आहेत, तोपर्यंत ह्या मिरच्या लसूण आपण अगदी थोड्याशा अशा बारीक करून घेणार आहोत. यामध्येच कोथिंबीर टाकायचं आहे. जसं आपण ठेचा वाटतो तसा ठेचा वाटून घ्यायचा, पण हा जाडसर राहू द्यायचा. मीठ टाकायचा. अगदी मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर हे असं आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे टोमॅटो. आता यामध्ये हे आपण जे वाटून घेतलेला खरडा आहे तो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही या पॅनमध्ये सुद्धा हा वाटून घेऊ शकता. मी मिक्सरवर बारीक केला आहे बघा. मिरचीचा जो ठेचा आहे तो मिक्सरवर वाटून घेतला मी. तुम्ही खलबत्त्यात किंवा मग मिरची या पॅनमध्येच अशी ठेचायची आहे. आता हे सर्व असं एकजीव करून घ्यायचं. यामधलं पाणी जे आहे ते सर्व आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे आणि नंतर तेल टाकायचं. आता ह्यामधलं सर्व पाणी आपण आटून घेतलं आहे. यात आता चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ मी मिरची वाटता वेळेस सुद्धा टाकलं होतं, त्या अंदाजे मीठ टाका. तेल टाकायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तेल आणि मीठ सर्व असं मिक्स केल्याच्या नंतर दोन मिनटं हे आपण शिजवून घेणार आहोत आणि लगेच मस्त ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी तयार होईल हा झणझणीत चमचमीत खरडा.
आता हा खरडा तयार झाला आहे. गॅस बंद करायचा आणि काढून घ्यायचा आहे. जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा हा नक्की करून बघा आणि असाही बनवून खाल्ला तरी खूप छान लागतो. भाजीची गरजच पडत नाही बघा हा जर खरडा असेल तर. तर हा गावरान टोमॅटोचा खरडा कसा वाटला कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा चमचमीत रेसिपीसह.